सावंत भोसले राजघराण्याचा विजय असो, गरिबांच्या हक्काचा आवाज जनतेचा, गोरगरिबांच्या हक्काचा आवाज जनतेचा, दाही देशातून घुमणार. सावंतवाडीच्या मातीत एकच वाघीण, जनतेच्या साथीन लढणार. चला देऊया साथ, विकासाची ही वाट आहे कामगिरी ताईंची हटके. चला देऊया साथ, विकासाची ही वाट आहे कामगिरी ताईंची हटके. जना मनात त्यांचं नाव युवराज्ञी श्रद्धा राजे सावंत भोसले. जना मनात त्यांचं नाव युवराज्ञी श्रद्धा राजे सावंत भोसले.
भाजपच्या माध्यमातून प्रभाग 1मध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय आगळा वेगळा प्रचारसुद्धा इथे केला जातोय. दीपेश शिंदे जे आहेत ते भाजपचा या ठिकाणी प्रचार करतात. युवराजनी स्वतः प्रभाग 1मध्ये प्रचारासाठी उतरल्या. सोबत ज्येष्ठ नगरसेवक जे गेली अनेक वर्ष नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं आहे ते भाजपचे उमेदवार राजू बेग आहेत, दीपाली भालेकर आहेत, या सगळ्यांचाच प्रचार ते करतात. इथे कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला आणि तुमच्यासोबत मातब्बर मंडळी इथे आहेत, काय सांगता?
आजचा माहोल अति चांगला आहे. आज सोमवारचा दिवस आहे, पाटेकरचे आशीर्वाद आहे आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही जिंकून येणार.
निश्चितच युवराज, बडे नेतेसुद्धा तुमच्या प्रचारासाठी सावंतवाडीत येताना दिसतात. पालकमंत्री काल होते, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यायचे तसं समजतं, अनेक मंत्री पण येणार आहेत, काय सांगताय?
भाजपचं एक विषय आहे की त्यांचं संघटन काम असतो आणि त्याच्यामुळे सगळे वरचे नेते असतात आणि आपले कार्यकर्ता सगळीकडून एकजुटने येतात आणि एकच निश्चित असतो की कुठेतरी भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट पुढे यायला पाहिजे, काय उमेदवार पुढे यायला पाहिजे. असेच आपले राजू बेग हे ह्या भागाचे आणि आपण बघितलं आहे मागच्या काळामध्ये किती वर्ष आणि वर्ष ते निवडून येतात आहे आणि आता मॅडम भालेकर मॅडम पण आहे आपल्यासोबत. तर असंच एक चांगलं माहोल आहे इथं, चांगलं प्रोत्साहन मिळतो इथं आपल्याला आपल्या उमेदवारांना.
निश्चितच राजूभाई, तुम्ही गेली अनेक वर्ष नगरसेवक आहात, यावेळी प्रभाग थोडासा बदललेला आहे. प्रभाग 1मधनं तुम्ही निवडणूक लढताय, काय सांगाल?
मी गेली 30 वर्ष नगरसेवक म्हणून या सावंतवाडीमध्ये काम करत असताना मी सावंतवाडीचा एक नगरसेवक म्हणून प्रत्येक प्रभागमध्ये काम केलेलं आहे आणि काही काळ मी उपनगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केल्यामुळे आणि या ठिकाणी जे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचीच सावंतवाडी असल्यामुळे मला वाटत नाही की कुठे, मी म्हणतो 3 तारीखची गुलाल आजच आम्ही सिद्ध केलेलं आहे की हे सगळं बघितलं, मुस्लिम महिला आणि इतर धर्माचे सर्व लोक आमच्यासोबत आहेत, त्यामुळे विजय आमचाच आहे.
निश्चितच भालेकर मॅडम, तुम्ही सुद्धा प्रचारात पुढे दिसताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि आमच्यासोबत राजघराण्याच्या युवराज्ञी श्रद्धादेवी भोसले आहेत, त्याच्यामुळे सगळेच जण म्हणतात आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आणि आपलं सरकार निश्चित येणार आहे.